नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyay या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय आहे इतिहास व नागरिकशास्त्र, प्रकरण क्रमांक आठ, मौर्य साम्राज्यानंतरची राज्ये या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. प्रश्न पहिला, सांगा पाहू. उपप्रश्न, भारतात सोन्याची नाणी पाडण्याची सुरुवात करणारे राजे. उत्तर आहे कुशाण राजे. उपप्रश्न दोन, कनिष्काने काश्मीरमध्ये वसवलेले शहर. उत्तर आहे कनिष्कपूर शहर. नंबर तीन, वाणीवादनात प्रवीण असलेला राजा. उत्तर आहे समुद्रगुप्त राजा. नंबर चार, कामरूप म्हणजेच. उत्तर आहे प्राचीन आसाम म्हणजेच कामरूप. प्रश्न दुसरा, पाठातील नकाशाचे निरीक्षण करून गुप्तांच्या साम्राज्यातील आधुनिक शहरांच्या नावाची यादी करा. मित्रांनो, तुम्हाला येथे नकाशा दिलेला आहे, त्यामध्ये गुप्तांच्या साम्राज्यातील आधुनिक शहरांच्या याद्या जे दिलेल्या आहेत ते इथे हायलाईट केलेल्या आहेत. त्यातील या याद्या आहेत, पाहू शकता. दिल्ली, कनौज, सोपारा, ताम्रलिप्ती, वैशाली, भडोच, चंपा, बोधगया, सांची, उज्जैनी, पाटलीपुत्र, वल्लभी आणि काशी. येथे नकाशामध्ये यात सर्व दिलेले आहेत. प्रश्न तिसरा, चर्चा करा व लिहा. नंबर एक, सम्राट कनिष्क. याचे उत्तर आहे कनिष्काचे साम्राज्य पश्चिमेला काबूलपासून पूर्वेला वाराणसीपर्यंत पसरले होते. कनिष्कांची सोन्याची नाणी आणि तांब्याची नाणी सापडलेली आहेत. कनिष्काने काश्मीरमध्ये कनिष्कपूर हे शहर वसवले होते. श्रीनगरजवळ असलेले कामपूर नावाचे गाव म्हणजेच कनिष्कपूर असावे. कनिष्काच्या काळात अश्वघोष हा कवी होऊन गेला. त्याने बुद्धचरित आणि वज्रसूची हे ग्रंथ लिहिले. कनिष्काच्या दरबारात चरक हा प्रसिद्ध वैद्य होता. दुसरा आहे मेहरोली येथील लोहस्तंभ.
येथे तुम्हाला मेहरोली मेहरोली येथील लोहस्तंभ यांची चित्रे दिलेली आहेत. त्यातील तुम्ही त्या स्तंभावरील लेख सुद्धा पाहू शकता. लिपी आहे तिथे लिहिलेली. उत्तर आहे याचे, दिल्लीजवळील मेहरोली येथे एक लोहस्तंभ उभा आहे. तो सुमारे दीड हजार वर्षाहूनही अधिक जुना आहे, तरी तो गंजलेला नाही. प्राचीन भारतीयांनी तंत्रज्ञानात केलेल्या प्रगतीचा ते एक प्रतीक आहे. या लोहस्तंभावरील लेखात चंद्र नावाच्या राजाचा उल्लेख आहे. त्या उल्लेखाच्या आधारे हा लोहस्तंभ दुसऱ्या चंद्रगुप्ताच्या काळातील आहे असे मानले जाते. प्रश्न चौथा आहे, पाठातील विविध ग्रंथ आणि ग्रंथकार यांच्या नावाची यादी करा. उत्तर पहा, ग्रंथकार आणि ग्रंथ यांची इथे यादी दिलेली आहे. पहिले ग्रंथकार मिनॅडर, त्यांचे ग्रंथ आहे मिलिंद पत्र. अश्वघोष ग्रंथकार, ग्रंथ आहे बुद्धचरित व वज्रसूची. ग्रंथकार बाणभट्ट, त्यांचे ग्रंथ आहे हर्षचरित. ग्रंथकार हर्षवर्धन, त्यांचे ग्रंथ आहेत रत्नावली. ग्रंथकार कल्हण, त्यांचे ग्रंथ आहेत राजतरंगिणी. हे ग्रंथकार आणि ग्रंथ तुम्ही लिहून घ्या आणि पाठांतर करून घ्या. प्रश्न पाचवा आहे, गुप्त राजघराणं आणि वर्धन राजघराणे यांचा तुलनात्मक तक्ता पुढील मुद्द्यांच्या आधारे तयार करा. इथे मुद्दे दिलेले आहेत, त्याच्यानुसार आपल्याला त्यांचे उत्तरे लिहायचे आहेत. मुद्दा आहे पहिला, संस्थापक. गुप्त राजघराण्याचे संस्थापक हे श्रीगुप्त होते आणि वर्धन राजघराण्याचे संस्थापक हे प्रभाकर वर्धन होते. राज्यविस्तार. गुप्त राजघराणे आसामपासून पंजाबपर्यंत व कांचीपर्यंतचा पूर्व किनारपट्टीचा प्रदेश, माळवा, गुजरात आणि सौराष्ट्र. वर्धन राजघराणे उत्तरेला नेपाळ, दक्षिणेला नर्मदा नदी, पूर्वेला आसाम आणि पश्चिमेला गुजरातपर्यंत वर्धन राजघराण्यांचा राज्यविस्तार होता. पुढचा मुद्दा आहे त्यांची कार्ये. गुप्त राजघराण्याची कार्य. गुप्त राजांनी मोठा राज्य साम्राज्य विस्तार केला. वायव्येकडील राजे व श्रीलंकेतील राजे यांनी त्यांच्याशी मैत्री केली, मैत्रीचा करार केला. या राजांच्या काळात प्रगत धातू तंत्रज्ञान अस्तित्वात होते. हे मेहरोली येथील लोहस्तंभावरून दिसते. या राजांची राज्यव्यवस्था उत्तम होती.
वर्धन राजघराणे. वर्धन राजांनी मोठ्या प्रमाणात साम्राज्य विस्तार केला. हर्षवर्धनाने आपला राजदूत चीनी राजाच्या दरबारात पाठवला होता. या काळात व्यापारात भरभराट झाली. या राजांनी इतर धर्मांनाही उदार आश्रय दिला. प्रजेच्या हितासाठी राजाचे उत्पन्न वापरले जाई. हे वर्धन राजघराण्याचे राजकार्य होते. आता आपण पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सहा, पुढील शब्द कोडे सोडवा. आपल्याला इथे कोडे सोडवायचे आहेत. अगोदर आपण उभे शब्द कोडे सोडवून घेऊयात. दुसरा उभा शब्द आहे डॅश यांच्या पराक्रमाचे वर्णन प्रयाग येथील स्तंभलेखांमध्ये आढळते. समुद्रगुप्त. नंबर तीन उभा शब्द पाहूयात. मेहरोली लोहस्तंभावर डॅश नावाच्या राजाचा उल्लेख आढळतो. चंद्र नावाच्या राजाचा उल्लेख. पाचवा उभा शब्द आहे पुष्यवर्मन याने डॅशचे राज्य स्थापन केले. कामरूप यांनी चे राज्य स्थापन केले. सातवा आहे डॅश याच्या दरबारात बाणभट्ट हा राजकवी होता. हर्षवर्धन. आठवा उभा शब्द आहे इंडो ग्रीक राजांमधील प्रसिद्ध राजा मिनॅडर हा इंडो ग्रीक राजामधील प्रसिद्ध राजा होता. आता आपण आडवे शब्द पाहून घेऊयात. पहिला आडवा शब्द आहे डॅश याने गुप्तांचे साम्राज्य वायव्येकडे वाढवले. दुसरा चंद्रगुप्त याने. हर्षवर्धनाने एक संस्कृत नाटक प्रियदर्शिका हे हर्षवर्धनाचे एक संस्कृत नाटक आहे. सहावा आहे गुप्त राजघराण्याचा संस्थापक श्रीगुप्त. नववा आहे डॅशचा विवाह वाकाटक घराण्यातील दुसरा रुद्रसेन याच्याशी झाला. प्रभावती हिचा विवाह. दहावा आहे दुसऱ्या चंद्रगुप्ताच्या काळात भारतात आलेला बौद्ध भिक्खू फाहियान. अकरावा आडवा शब्द आहे कनिष्काच्या दरबारातील प्रसिद्ध वैद्य. चरक हे कनिष्काच्या दरबारातील प्रसिद्ध वैद्य होते. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आमचा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि तुमचे कमेंट्स, लाईक आणि शेअर आमच्यासाठी खूप खूप महत्त्वाचे आहेत. तर मित्रांनो, खेळा, खा, खूप अभ्यास करा, खूप मस्त राहा, आनंदी राहा आणि Dnyandeep Swadhyay या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रांना शेअर करा. आणि मित्रांनो, सर्वांसाठी एक छोटासा मेसेज, आपण रोज जेवण करता, अन्न हे आपल्या सर्वांचे जीवन आहे, म्हणून अन्न हे सांभाळून वापरा, अन्न वाया घालवू नका. गुड लक मित्रांनो, बाय.